हिंगणघाट शहरातील सर्वच रस्त्याच्या मधोमध ठाण मांडून बसणाऱ्या बेवारस जनावरांचा प्रशासनाने तातडीने बंदोबस्त करावा, कर्तृत्ववान आणि निस्वार्थ ज्येष्ठ समाजसेवक विठ्ठल गुडघाणे यांची मागणी. जनावरांना हिंगणघाट शहरात बेवारस सोडणाऱ्या मालकांना प्रशासनाने समजपत्र देण्यात यावे. हिंगणघाट नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक चौकातील रस्त्याच्या मधोमध बेवारस जनावरे ठाण मांडून बसत असल्याने वाहतुकीची बिकट समस्या दिवसेंदिवस वाढत असल्याने शहरातील ये जा करणाऱ्या वाहन चालकांची यामुळे डोकेदुखी वाढली असल्याचे दिसून येत आहे. हिंगणघाट नगरपालिका प्रशासनाने या बेवारस जनावरांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी रास्त मागणी हिंगणघाटचे कर्तव्यदक्ष व सुजाण ज्येष्ठ समाजसेवक विठ्ठल गुडघाणे यांनी केली. बेवारस जनावरांना पकडून त्यांची चारा पाण्याची सोय उपलब्ध करून ज्यांचे जनावरे असतील त्यांना समजपत्र देऊन पकडलेली बेवारस जनावरे त्यांच्या ताब्यात देण्यात यावे. बेवारस जनावरे शहरातील रस्त्याच्या मधोमध ठाण मांडून बसत असल्याने हिंगणघाट शहराचे चित्र हे विचित्र दिसत आहे. विविधतेने नटलेले या हिंगणघाट शहराला अस्वच्छतेचे ग्रहण लागू नये यासाठी नगर परिषदेने याची गांभीर्याने नोंद घेणे गरजेचे असल्याचे ज्येष्ठ समाजसेवक, युवा तडफदार नेता तथा माजी नगरसेवक यांनी दिलेल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केले आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.